सार्वजनिक श्री गणेशोत्सव विक्रांत मित्रमंडळ सोनारआळी या गणेशोत्सवाची सुरुवात 1950 या सालापासून झाली आहे. मध्यंतरी सर्व तरुणांनी सहभाग घेतला होता. जवळजवळ गेल्या 25 वर्ष तरुण मुले व पुरुष सहभागी होत गणपती उत्सव साजरा करत होते. परंतु यावर्षी सोनारआळी संभाजी पथ येथील सर्व महिला मंडळांनी सहभागी होऊन संपूर्ण गणेशोत्सव साजरा करण्याचं ठरवलं व त्याप्रमाणे सर्व महिलांनी या परिसरातील कचऱ्याची साफसफाई करून परिसर स्वच्छ करण्यापासून तर वर्गणी जमा करण्यापर्यंतची सर्व कामे महिलांनी सहभाग घेऊन केली आहे. विशेष म्हणजे आपला अमूल्य वेळ देत घर सांभाळून मोठ्या प्रमाणात महिलांनी सहभाग घेतला व संपूर्ण गणेशोत्सव यशस्वी करण्याचा निर्धार येथील महिलांनी केला. दरम्यान या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा अध्यक्षाचा मान यावर्षी दीपा तुषार नागरकर यांना देण्यात आला आहे. त्याचबरोबर उपाध्यक्षपदी मंगल अशोक सोनार, खजिनदार पल्लवी राकेश माळवे, सचिव जागृती संतोष उदावंत तसेच येथील होणारे सर्व स्पर्धा यांचे नियोजन वैभवी, नम्रता, वर्षा, रुपाली, नैना, प्रीती, संगीता अहिरे, राजश्री, पूजा इत्यादींनी केलं असून या सर्व कार्यक्रम पार पाडण्यासाठी येथील सर्व पुरुष व महिलांचा सहभाग लाभणार आहे.
चेतन बोराडे साहेब आहेत, 2 मिनिटं गणपतीबद्दल बोलतील, दोन उत्सवाबद्दल.
नमस्कार, माझं नाव चेतन बोराडे. आपला गणपती उत्सव साजरा होतो आहे सार्वजनिक गणेश विक्रांत मंडळाचा Jawhar आणि या ठिकाणी यावर्षी महिलांनी सहभाग घेतला, मला आनंद वाटला. पण महिला कुठेतरी पाहिजेच आपल्याला, स्पर्धा झालीच पाहिजे आपली महिलांची अशा तऱ्हेने आमचा 24 वर्ष झालेच आमच्या मंडळाला पूर्ण होऊन.
आज आपण पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रात महिला या सगळीकडे पुढे आहेत. मग आम्ही असं ठरवलं की दरवर्षी आपलं जे विक्रांत मित्र मंडळ आहे ते पुरुष मंडळी चालवतात, लहान लहान मुलं चालवतात, मग आपण सगळ्या महिला का नाही चालवू शकत? मग असा विचार आम्ही सगळ्या महिलांनी केला आणि <clears throat> सगळ्या महिला आम्ही एकत्र आलो.
मी संगीता नंदकिशोर आहिरे, नगरसेविका, या वॉर्डची मी नगरसेविका आहे. तर मी हे सांगू इच्छिते की यावेळेस सगळ्या महिला म्हणाल्या की आपण सगळे एकत्र येऊ आणि मंडळ सगळं आपण बघू, महिला पण प्रयत्न करून बघू काय होतं. पण आम्ही सक्सेस झालो. सर्वांनी आम्ही लहान मुलं पाठवून बघितली आम्ही, पण वर्गणी काही गोळा काय झाली नाही. मग यांना मी म्हणाले की आपण असं आयडिया करू की आपण सगळ्या जाऊ, हरकत काय आहे म्हटलं, महिलांनी पण पुढे यायला हवं. म्हणून मग आम्ही सर्वजण गेलो, पण आम्हाला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. गल्लीमध्ये अगदी म्हणजे हिंदूच असं नाही, मोहम्मेडन.
नमस्कार. आज Jawharमध्ये सार्वजनिक उत्सव साजरा आहे आपल्याकडे. विक्रांत मित्र मंडळ आपल्यासमोर अध्यक्ष आहेत दीपानगर त्यांच्यासोबत थोडे दोन गोष्टी बोलूया आपण.
प्रतिनिधी जहीर शेखसह दर्शन पाडवी, Jawhar.